नमस्कार मित्रांनो, मी संकेत प्रसादे आपल्या सर्वांचं आमच्या या नवीन हेल्थ व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो आणि आज आपल्यासाठी पुन्हा एकदा एक इंटरेस्टिंग विषय घेऊन आलेलो आहे आणि त्या विषयाचं नाव आहे, तुमचा घसा सतत खवखवत असेल तर तुम्ही कुठले उपाय करू शकता, त्या उपायांविषयी ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. खूप सोपे उपाय आहेत, तुम्ही अगदी घरच्या घरी हे उपाय नक्की करू शकाल. वातावरणात झालेल्या बदलामुळे सर्दी, घसा दुखणे, घसा खवखवणे हे आजार होण्याची शक्यता अधिक असते. मित्रांनो, आजकालची जीवनशैली खूप धावपळीची झालेली आहे. बऱ्याच लोकांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं, खाणंपिणं वेळेवर होत नाही. तसंच बरेच लोक आजकाल एअरकंडिशन ऑफिसमध्ये काम करतात, त्यामुळे ऑफिसमधलं वातावरण आणि बाहेरचं वातावरण यामध्ये मोठी तफावत निर्माण होते आणि ह्याच्यामुळे बऱ्याच लोकांना सर्दी, घसा दुखणे, घसा खवखवणे यासारखे आजार बळावताना हल्ली दिसून येतात. हे कमी करण्यासाठी आपण कुठले उपाय करू शकतो त्याविषयी आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही तुळस, लवंग, काळी मिरी आणि आलं घातलेला गरम चहा प्यायल्यास तुमच्या घशाला आराम मिळू शकतो. मित्रांनो, या गोष्टी वर्षाचे बाराही महिने मार्केटमध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही या वस्तू आणून नक्कीच त्याचा चहा बनवू शकता आणि तुमच्या घशाची खवखव नक्कीच कमी करू शकता. त्यानंतरचा उपाय आहे, तुम्ही काळी मिरी, बत्तासा, लवंग, तुळस पाण्यात उकळून ह्याचा काढा देखील पिऊ शकता. मी पुन्हा एकदा इकडे सांगू सांगेन की ह्यासुद्धा वस्तू अगदी वर्षाच्या बाराही महिने मार्केटमध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही ह्या वस्तू आणून त्याचा काढा नक्कीच पिऊ शकता, जेणेकरून तुमच्या घशाची खवखव कमी होण्यासाठी तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही हळदीचं दूध देखील पिऊ शकता. हळदीचं दूध खूप गुणकारी आहे, कारण हळदीचं दूध प्यायल्याने फक्त घशालाच आराम मिळतो असं नाही, तर संपूर्ण शरीरासाठी ह्याचा फायदा होतो, कारण यामध्ये हळद आहे, शिवाय त्यामध्ये दूध देखील आहे, त्यामुळे आपल्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि हे तुम्ही कधीही करू शकता. मी आत्तापर्यंत जे तीन उपाय सांगितले आहेत ते अगदी सहज आणि सोपे आहेत. तुम्ही ह्यातला कुठलाही उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या घशाची खवखव कमी होण्यासाठी तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं की तुम्ही तुळस, लवंग, काळी मिरी, आलं घातलेला गरम चहा देखील पिऊ शकता.
तुम्ही काळी मिरी, बत्तासा, लवंग, तुळस पाण्यामध्ये उकळून याचा काढा देखील पिऊ शकता. शिवाय हळदीचं दूध देखील पिऊ शकता. तर अशा प्रकारे हे तीन उपाय करून तुम्ही घशातली खवखव नक्की कमी करू शकता. घसा दुखण्याची जी कारणं आहेत ती देखील कमी करू शकता. परंतु मला इकडे एक गोष्ट नक्कीच सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे जर तुम्हाला घशासंबंधी जास्त तक्रारी असतील तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानुसारच तुमचा पुढचा उपाय करा. तर मित्रांनो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक देखील करा आणि नेहमी फिट राहा आणि खुश राहा. धन्यवाद.